निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशन कडून प्रवाशांना मास्क, सॅनिटाईझर, सुरक्षित अंतराचे मार्गदर्शन. निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सॅनिटाईझर, मास्क, सुरक्षित अंतर याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. ग्रामीण पोलीस स्टेशनचे पीएसआय बी एस तळवार म्हणाले, राज्यात कोरोना संसर्ग संपलेला नाही. नागरिकांनी आपली व आपल्या घरातील व्यक्तींची काळजी घेणे गरजेचे आहे. बाहेर फिरताना प्रत्येकाने मास्क लावणे गरजेचे आहे. मास्क नसलेल्या लोकांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी किंवा गर्दीच्या ठिकाणी नागरिकांनी जाऊ नये. वारंवार सॅनिटाईझर किंवा साबणाने हात धुवावेत याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी A S I S A Tolgi, A S I S I Kambar, Shivanand Sarwade, S S Dang यांच्यासह अन्य पोलीस प्रवासी उपस्थित होते.
कोगनोळी पंचक्रोशीत अमूलची दर्जेदार उत्पादने प्रथमच.
आमच्याकडे अमूलचे दूध, ice cream, paneer, amrakhand, shrikhand, chocolate, cheese, butter, सुगंधी दूध, दूध powder, family pack ice cream, pizza, biscuit, chocolate wholesale व रिटेल दरात मिळतील. पत्ता: पाटील ब्रदर्स,
गोल्डन स्कूप, छत्रपती शिवाजी चौक,
गोठण विभाग, कोगनोळी, तालुका निपाणी. संपर्क क्रमांक एकोणनव्वद त्र्याऐंशी अठरा अठ्ठावीस ऐंशी व बहात्तर एकोणीस चव्वेचाळीस बावन्न शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या.